राहू दे आता, आता बस नंतर बोलतो, राहू दे आजी नंतर बोलतो, नको उशीर झाला. अरे आज सकाळपासून आपल्या Talegaon dabhade शहरात प्रत्येक भागामध्ये जाऊन वडीलधाऱ्यांच्या आया बहिणींचे आशीर्वाद घेण्याकरता फिरत फिरत आता संध्याकाळी गाव भागातील आपण सर्वांनी यात्रा ही मोठ्या संख्येत आज जी काय काढली, मी रॅली म्हणणार नाही, याला यात्राच म्हणलं पाहिजे. कारण ज्या आया बहिणी माझ्या या ठिकाणी आल्या त्या का आल्या, ते तळेगावातल्या पुढाऱ्यांना दाखवायला आल्या की आम्ही 50 रुपयाची साडी घेऊन आणि 500 रुपये घेऊन नाही आलो, तर आम्ही अन्नासाठी आलो. तुम्ही ज्यांना ज्यांना नावं ठेवली, ज्यांना दादागिरी केली, ज्यांना दहशत करण्याचा प्रयत्न केला, ते सर्वसामान्य मायबाप जनता आज गावागावातली आज सुनील शेळकेच्या मागं उभी राहिली. कशासाठी राजकारण करता, तुम्हाला काय साध्य करायचंय, तुमचं नक्की राजकारण म्हणजे काय अर्थ आहे हा तुम्ही उद्या सांगणार आहात, हे मलाही माहित आहे. परंतु तुमच्या बोलबच्चनगिरीला आता कुणीही जुमानत नाही. तुमची सगळी नाटकं, तुमचा सगळा स्वार्थीपणा आणि तुमचं असलेलं जे काही राजकारण व्यक्तीचं चालू आहे हे तालुक्याला सहन होत नाही, ते तालुका मान्य देखील करत नाहीये. आज मला खरं तर भाषण करण्यापेक्षा मला असं वाटतं, मागच्या 5 वर्षापूर्वी तुम्ही मायबाप जनतेने मला आमदार केलं, काम करण्याची संधी दिली आणि पहिलं सुरुवातीचं वर्ष माझं कोरोनामध्ये गेलं, त्यानंतरचं वर्ष सव्वा वर्ष मला सत्तेमध्ये काम करता आलं, परत वर्षभर विरोधी पक्षात बसलो आणि त्यानंतरनं पुढचे 1.5 वर्ष मला पुन्हा सत्तेमध्ये काम करायला मिळालं. म्हणजे 5 वर्षातलं अवघं 3 वर्ष मी काम करण्याला मला संधी मिळाली आणि 3 वर्षात तालुक्यात काय केलं, या शहरात काय कामं केली, ही माझी बारीक बारीक लेकरापासून तर 80 वर्षाच्या वयोवृद्ध देखील सांगतात की सुनील अण्णानं काय काम केलं. पण 5 वर्ष काम करताना बरोबर राहिलो. युतीचा धर्म मागच्या 1.5 वर्षापासून पाळला, 1.5 वर्षापासून सगळ्यांना बरोबर घेतलं आणि मागच्या लोकसभेला काही महिन्यापूर्वी एकत्र प्रचार केला, एकत्र फिरलो आणि महायुतीचा धर्म देखील आम्ही पाळून प्रामाणिकपणे काम केलं. जी माणसं सांगत होते, अरे सुनील तू दिसतोय, तू करतोय, पण तुझ्या मागचे काही नेते मंडळी काम करत नाही, ते युतीचा धर्म पाळत नाही आणि आज त्यांच्या मांडीला मांडी लावून हे लावून बसलेत.
मग तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर अन्याय होतो सांगता, भारतीय जनता पक्ष संपवाय निघाला म्हणून सांगता, सुनील शेळकेने दादागिरी केली, दहशत केली, गावागावात जमिनी लुबाडल्या, सुनील शेळकेनं गावातलं वातावरण चांगलं ठेवलं नाही, हे जे काय तुम्ही गावागावात सांगता, तुम्हाला एक तरी गावातला व्यक्ती सांगतो का? होय खरं तुम्ही ते बोलता, एकही व्यक्ती ऐकून घेत नाही, फक्त गप्प बसतो आणि मनातल्या मनात म्हणतो, अरे तुमची पोळी भाजाय तुम्ही आला, तुमचं काय म्हणणं आहे ते नीट सांगा आणि तुम्ही तुमच्या मार्गाने निघा. ही परिस्थिती आहे, गावागावातली परिस्थिती आहे. अरे वडगावला माझ्या आया बहिणींना तुम्ही फॉर्म भरायला नेलं आणि तिथली परिस्थिती पाहिली. मावळ तालुक्यातल्या आया बहिणी तर उठून गेल्या, ज्या काय आल्या होत्या त्या थांबल्या नाही. आणि बाहेरून जे 500 रुपयांना आणले होते ते म्हणायचे आम्हाला फक्त यायचे पैसे दिले, बसायचे ना, आम्ही चाललो निघून. अशी परिस्थिती या मंडळींची आहे. हे सर्वसामान्य माणसाला असलं राजकारण पटत नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, कामगार माझ्या बांधवाला असलं राजकारण तालुक्यातलं नको आहे. आपण विकासाचं बोललं पाहिजे, आपण विचाराचं बोललं पाहिजे, आपली विचाराची लढत असली पाहिजे. तुमची आणि माझी लढत बाळाभाऊ भेगडे, गणेश भेगडे ही तुमची माझी लढत ही मागच्या 2019ला झाली. 2019ला तुमचा पराभव मी नाही केला, या मावळच्या सर्वसामान्य मायबाप जनतेनं केला. आणि आज त्याच पराभवाची तुमच्या मनातली सल ही तुमच्याकडनं निघाना म्हणून तुम्ही दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवली. आया बहिणीनो, वडीलधाऱ्यांनो, 5 वर्ष काम करत असताना कधी कुटुंबाचा विचार केला नाही, कधी घरादाराचा, मुलाबाळांचा, भावांचा विचार केला नाही. मला जे पडत माझ्यावरची जबाबदारी द्याल ती जबाबदारी घेऊन 5 वर्ष काम करत राहिलो. कोरोनाच्या काळात घरात बसलो नाही, कोरोनाच्या काळात सुद्धा मी घराघरातल्या दुसऱ्या कुटुंबातल्या व्यक्तीला कसा आधार मिळेल त्याचा विचार करत राहिलो. आज ज्याच्या मागे फिरता, जो तुमचा उमेदवार केला तो कोरोनाच्या काळात पुढे होता. तुम्ही राजकारण करताना आज तुम्ही मला 5 वर्ष काय काय त्रास दिला मी कधी बोलून दाखवला नाही. 5 वर्षामध्ये सुरुवातीला आमदार झाल्यावर 2-4 महिन्यात बाळाभाऊ आमचे मामा, माझे मामा, मामाने पहिलं बघितलं याला कुठं दाबता येईल, याला कुठं अडचणीत आणता येईल. यांनी पहिला उद्योग केला, माझ्या व्यवसायावरती किरीट सोमायला घेऊन आले.
कुणाला आठवतं का माझ्या इथं किरीट सोमय्या आले होते चौकशी करायला? त्याची सगळी चौकशी करा. त्या बाबानं बघून गेले, त्यांनी सांगितलं नाही हे असलं काय होत नसतं. परत कोर्टात गेले, हे महाशय कोर्टात गेले आणि कोर्टातून मला कोर्ट कचेऱ्या खेळायला लावल्या. माझी NGT मध्ये इन्व्हायरमेंटमध्ये माझी केस लावली, माझा व्यवसाय कसा बंद पडून हे करत बसले आणि ते झालं नाही. मधल्या काळामध्ये जो काही या ठिकाणी घटना घडली त्या घटनेमध्ये देखील गुंतवायचा प्रयत्न करत राहिले. मी सांगत होतो ठीक आहे, घटना घडली कुणालाही चांगली नाहीये, ही अशा घटना तालुक्यात होणं आपल्यासारख्याला घातक आहे, पण जी काही घटना घडली त्या घटनेचा माझा तीळ मात्र संबंध नसताना सुद्धा तुम्ही माझं नाव त्या केसमध्ये घालू नका. मी विनंत्या करत होतो की तुम्ही मला जाणीवपूर्वक अडकू नका, पण या बाजारानं माझं नाव अडकवलं, त्या परिस्थितीचा फायदा घेतला, पोलिसांवरती दबाव टाकला. जी FIR नोंद केली होती, ज्या FIR मध्ये त्या ड्रायव्हरनं सांगितलं होती सत्य घटना, ती फाडून टाकली आणि अख्खी FIR बदलून त्या आईच्या त्या माऊलीला सांगितलं तुला मी सांगन तसं लिही. त्यानं लिहून आणलं, वकिलाकडून आणि सही केली. मी माझा भक्त आहे मारुतीचा, मी खोटं सांगत असेल तर त्यांनी इथून सांगावं सुनील शेळके खोटं सांगतोय. मी सांगत होतो माझं नाव तू घेऊ नको, तुमचा माझ्या संशय असेल तर तुम्ही मला संशयित म्हणून ठेवा, तुमचा माझ्यावरती काय डाऊट असेल, संशय असेल तर मला मान्य आहे, तुम्ही मला संशयित म्हणून त्या ठिकाणी नक्की ठेवा, माझा तपास करा. यांनी तपास करायला लावला, यांना सखोल चौकशी केली. पोलीस बांधवांनी सांगितलं तुम्ही काही दबाव आणला तरी आम्ही कायदेशीरपणाने चालणार. शेवटी हे गृहमंत्री आमचे भाजपचे नेते फडणवीस साहेबांकडे जाऊन बसले आणि सांगितलं त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाय, त्याला अटक करा. फडणवीस साहेबांनी त्याला सांगितलं बाळा तो सुद्धा लोकप्रतिनिधी आहे, जी काय घटना घडली त्या घटनेची मी सखोल चौकशी करतोय, मी चौकशीमध्ये कुठेही कसर करणार नाही आणि जर सापडला तर मी कायदेशीर त्याच्यावरती कठोर कारवाई करीन, पण तू सांगतोस म्हणून कारवाई करणार नाही. हे ज्या वेळेला फडणवीस साहेबांनी सांगितलं तेव्हापासून हा बाबा रोज अजून एक कोर्ट कचेऱ्या मला करायला लावतो. मी नाही बोलून दाखवलं, ठीक आहे राजकारण आहे, राजकारणात या गोष्टी होतील, आरोप होतात, प्रत्यारोप होतात, चौकशा होतात, मान्य आहे. अरे हे मी करताना मला सांगणार मी त्याच्याच घरातला माणूस हे काय काय माझ्या विरोधात उद्योग करतायत, आता मी त्याचं नाव नाही सांगणार.
पण याही पलीकडे जाऊन अरे ज्या आया बहिणी वडीलधारी आज मला मुलासारखा भावासारखा सांभाळतात त्यांच्या बाबतीत सुद्धा आज तुम्ही माझ्यावरती काय आरोप करायला पाहिजे? माझ्यावरती तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप केला, ठीक आहे, मान्य आहे. तुम्ही गावागावात भांडणं लावतो सांगितलं, मला मान्य आहे. तुम्ही जमिनी लुबाडल्या सांगता, गावात त्यांना पटत नाही तरी तुम्ही बोलताय, ठीक आहे, बोलू द्या. तुम्ही अजून भ्रष्टाचाराच्या बाबतीत टक्केवारी खाली सांगता, मी म्हणलं जाऊ दे, बोलू दे, बोलताय ते जाऊ द्या. हे सगळं सांगून त्यांचं भागाना मागच्या महिन्यापासून माझ्यावरती चारित्र्यावरती सुद्धा यायचं हे प्रयत्न करायला लागलेत. अरे ज्या आया बहिणी मला मुलासारखा भावासारखा समजतात त्यांच्या बाबतीत मी असं करावं, ह्या राजकारणाची एवढी खालची पातळी या लोकांनी आणली, एवढा वाईट आहे मी. अरे तुम्ही राजकारण करा, मला राजकारणाबद्दल दुमत नाही, पण तुम्ही कुणावरती आरोप करताना मला संसार आहे, तुम्हाला संसार आहे, आणि त्या संसारामध्ये तुम्ही मीठ घालवायचं काम करू नका. राजकारणावरती माझा आलेलं नाहीये, राजकारण माझा धंदा नाहीये, पण तुम्ही आज आमच्या चारित्र्यावर सुद्धा निघाले उतरायला, हे कितपत तुम्हाला राजकारण योग्य वाटतं? तुम्ही दहशत केली, दादागिरी केली, ठीक आहे, करू द्या, आपण लोकशाही मार्गाने जाऊ, आपल्याला पोलीस संरक्षण आहे, आपण व्यवस्थितपणानं राहू, आपल्याला जिथं जिथं अडचण वाटेल तिथं आपण कायद्याची बाजू घेऊन आपण पुढे जाऊ, हाही विचार केला. पण तुम्ही मला एवढ्या खालच्या थराला आणायला लागलात, तुम्ही एवढ्या खालच्या थराचं राजकारण करायला लागलात, याचं कारण काय? फक्त मी सुनील शेळके म्हणून. अरे या सुनील शेळकेनं तुमच्याकरता काहीच केलं नाही का? मागच्या 15-20 वर्षात तुमच्या बरोबर राहिलो, तुम्हाला ताटात घेऊन खाल्लं, तुम्हाला राजकारणात जिथं जिथं पद मिळेल तिथं तुमच्यासाठी उभा राहिलो, जेवढी मला मदत करता येईल ती मदत केली. पण 5 वर्ष तुम्ही मला जो काय त्रास दिला तो आजही तुम्ही मला त्रास देता आणि तालुक्याला तुम्ही सांगता की नाही, शांतता व्हायला पाहिजे, तालुका आपला सुजलम झाला पाहिजे आणि तालुक्यामध्ये जे काही दहशत आहे हे आपल्याला मिटवायचे आहे. आया बहिणींनो, वडीलधाऱ्यांनो, मागच्या महिन्याभरापासून आज maval तालुका शांत आहे का मला तुम्ही सांगा? कुणी मन मोकळेपणानं बोलत नाही. एवढी दादागिरी या माणसांना सुरू करायला लावली. हे दादागिरीचं राजकारण 20 तारखेला आपल्याला गाडायचं, गाडायचं म्हणजे गाडायचं. अरे तुमची भाषा काय? सुनील शेळकेला आमदार होऊन द्यायचं नाही, झाला तर उद्या तो मंत्री झाला तर आपल्याला ताप. अरे मी तुम्हाला काय ताप करायचा? अरे मला मंत्री नका होऊन देऊ बाबा हो, पण आमदार माझी मायबाप जनता करते, तुम्हाला अडचण काय? तुम्ही मत मागा, तुम्ही लोकशाही मार्गाने जा.
पण हे राजकारण करताना तुम्ही भावकीच्या नावाखाली जी काही दडपशाही या तालुक्यात सुरू केली, हे चांगलं राजकारण नाही. आपण विकास कामं करताना या Talegaon शहरात कुणीतरी काल सांगितलं की Talegaon शहरात सुनील शेळकेनं काहीच केलं नाही, सुया नगरपालिकेने सगळा फंड दिला. आज मी पै पैसा हिशोब प्रत्येक गावात, प्रत्येक घराघरात, वाड्या वाड्या वस्त्यांपर्यंत पोचवायचं काम केलं. एक एक पै पैसा हिशोब तुमच्यापर्यंत दिला. आज या शहरामध्ये जवळपास 150 कोटी रुपयाचा निधी या सुनील शेळकेने उभा केला. आज सकाळपासून माळवाडीच्या इथला असलेला रेणो कॉलनी, मनोहर नगर, यशवंत नगर, वतन नगर, आनंद नगर या सगळ्या भागातल्या आया बहिणी उभ्या होत्या आणि सांगत होत्या, अण्णा तू काय काळजी करू नको, हे बघ हा रोड तू केलाय आम्हाला माहित आहे, तू काय करतो आम्हाला माहित आहे, काळजी करायची गरज नाही. अख्ख्या कॉलनी कॉलनी मधले आज Talegaon शहरातले रस्ते केले, महत्वाचे रस्ते केले, बाजारपेठेतले रस्ते केले. फक्त Talegaon शहरातल्या माझ्या तुकाराम नगर आणि राव कॉलनीतल्या मायबाप जनतेची माफी मागतो, मला तुमच्या इथली कामं करता आला नाही. 5.5-6 कोटी रुपयाचा निधी मी तिथं दिला मागच्या वर्षी आणि तिथं जाऊन सांगितलं इथं काम करायचं नाही, आम्ही आमचं बघू काय असेल ते. जर तुम्ही मला तिथलं काम करून दिलं असतं तर आज तिथली सुद्धा लोक सुखी राहिली असती. आज तिथल्या पाण्याची अवस्था बिकट, तिथल्या ड्रेनेजची अवस्था बिकट, तिथल्या रोडची अवस्था बिकट. पण हे लोक तिथं स्वतःच तसं काय आमचा इलाका, अरे असला कसला इलाका, आमचा इलाका म्हणजे त्यांच्या इलाक्यात जायचं नाही. आता रॅली संपल्या, उद्या सकाळी त्यांच्याच इलाक्यात ते बघतो मी पण. आता या आमचा इलाका, अरे माझ्या आया बहिणी तिथं साड्या वाटाय गेल्या, तिथं म्हणले साड्या नाही वाटायच्या, अरे तू वाट मी नाही वाटीत तर प्रॉब्लेम काय, तुम्ही वाटाना. तिथं दादागिरी केली. काल माझ्या एका बहिणीला घरामध्ये गेले आणि सांगतात पर्स उघड, तुझ्या पर्समध्ये काय आहे? त्या आया बहिणी रोज सकाळ दुपार संध्याकाळचा माझा प्रचार जाऊन करतात आणि त्यांना सांगितलं की नाही इथं नाही घुसायचं, आमच्या एरियात नाही तर. अरे तुमच्या एरियातच तुम्हाला नाही मागं ठेवलं तर सुनील शेळकेचं पण नाव नाही. तुमच्या एरिया म्हणता तुम्ही, तुम्हाला तिथली बी लोक बरोबर जागा दाखवणार आहे. तुम्ही काय तिथं पराक्रम केला? 15 वर्ष 25 वर्ष आम्ही राजकारण करतो सांगतात, आम्ही Talegaon शहराचा विकास केला सांगतात. अरे नगरपालिकेची इमारत उभी करताना यांनी मला 3 वर्ष उभी करून दिली, त्यांची नावं बी नाही लागली, नियतीने त्यांची नावं बी नाही लावून दिली, आपलंच नाव लागलं, दादाचं लागलं, सरकार dabhade सरदारचं लागलं. आणि काम करताना सुद्धा सुनील शेळकेचं नाव पाठीव लावलं, पण वास्तूला नाव देताना डॉक्टर हेडगेवार भवन जे नाव आहे ते या सुनील शेळके परत आहे ते ठेवलं.
स्वर्गीय नथुभाऊ भेगडे पाटलांचं नाव त्या ठिकाणी दिलं. dabhade सरदार, श्रीमंत सरदार अंजली राजे dabhade यांनी सांगितलं, दादांनी सांगितलं, सरसेनापती उमाबाई dabhade यांचं नाव त्या इमारतीला दिलं. सुनील शेळकेचं नाव नाही दिलं. ही मी संस्कृती आणि परंपरा जपण्याचं काम केलं. आपण काय केलं शहरासाठी? तुम्ही सांगा की आम्ही Talegaon शहरात 15-20 वर्ष नगरसेवक म्हणून काम करताना हे प्रकल्प आणले, सांगू शकत नाही. तालुक्यात कुठलं काम केलं यांनी दाखवावं. 4 पोरं दाखवावे आणून. तुम्ही 4 पोरं आणून दाखवा माझ्या शाळेत शिकणारी की या 4 पोरांना मी दत्तक घेतला आणि त्यांचे 2 पैसे फीचे भरतो. एक पैसा एक कुणाचा मदतीला उभे राहत नाही. कुणाच्या दवाखान्यातली 10 माणसं आणून दाखवा की आम्ही दवाखान्याला यांना मदत करतो, एक रुपयाची मदत नाही. कुणाच्या घरात जर अडचण आली तर तिथं उभं नाही. आणि तुम्ही काय राजकारण करायला आला? गणेश भेगडेंनी सांगितलं, अरे तुझी एक चूक झाली, 2009ला तुझं जे शस्त्र होतं ते शस्त्र तू वापरायला पाहिजे होतं, ते तू वापरलं नाही म्हणून तुझा पराभव झाला. आता 2024ला वापर. एक जण दादागिरी करून मतं मागणार, ज्यांनी आया बहिणींच्या जमिनी लुबाडल्या, ज्या माझ्या आया बहिणी विधवा, ज्यांना घरामध्ये आधार नाही, तो पैसे घेऊन उतरला आणि एक पोपट भाषण करायला उतरला. असे हे तिघ जण. एकाने काय करायचं, पैसे द्यायचे, एकाने पोपटासारखी भाषणं करायची आणि एकाने दादागिरी करायची. हे असं तिरकुट हे. हा, आता हे तिघी महाशय म्हणतात की यांनी खूप अन्याय केला, यांनी भाजप संपवली. अरे तुम्ही तुमच्या हातानं सोहा केला, मी नाही केलं. हे बघ, हे निष्ठावंत भाजपची इथं आली, तुम्ही तुमच्याकरता केलं. मग मला एवढंच सांगायचं, आपण राजकारण करताना जातीपातीचं धर्माचं या सुनील शेळकेनं राजकारण नाही केलं, विकासाचं राजकारण केलं. या तालुक्यामध्ये सुखात दुःखात अडचणीच्या काळात उभा राहिला. आज माझ्याकरता नाही, माझ्या जनतेकरता जो कोणी दिन मी त्याच्याकडे हात पसरले आणि जे मिळेल ते माझ्या कुटुंबाला नाही तर माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेला दिलं. होय, मी आज छाती ठोकपणाने सांगतो, 70 ते 80 कोटी रुपयाची लोकांनी मला मदत केली. कुणी शाळा बांधून दिली, कुणी कोविडच्या काळामध्ये अन्नधान्याचे किट दिले, कुणी शाळेच्या मध्ये इलरिंगचे किट दिले, कुणी मुलांना सायकली दिल्या, कुणी दवाखान्याकरता मदत घेतली, त्यांनी दिली. मला जे जे मिळेल ते मी समाजाकरता घेतलं आणि माझ्या समाजाला दिलं, माझ्या घरात नाही आणलं. मग आज तुम्ही जे काय माझ्या मागे ताकद उभी केली आहे, जे मला साथ देत आहे, येत्या 20 तारखेपर्यंत माझ्या असेच साथ द्या. 20 तारखेपर्यंत मला तुमची साथ हवी आहे. आज माझ्या आया बहिणी, संतोष भाऊ, दादा मावळातून आल्यात, काही काही दुपारी टेम्पोन आल्यात, काही एसटीने आल्यात. आम्ही अण्णाकडे चाललो, अण्णा Talegaon त चाललो भेटायला, अण्णाचा प्रचार आहे. आज माझ्या आया बहिणी मावळात सुद्धा फिरतात. आया बहिणींनो, आज तुम्ही खऱ्या अर्थाने मला भाऊ म्हणून किंवा मुलगा म्हणून साथ दिली. ज्या पुढाऱ्यांना सांभाळलं ते पुढारी गेले पळून आणि माझ्या आया बहिणी राहिल्या माझ्या मागं ठामपणानं. पुढारी गेले पळून, आया बहिणी राहिल्या माझ्या मागं ठामपणानं खंबीर होऊन. आज तुमच्या सगळ्यांच्या जीवावरती, माझ्या भावांनो, सहकाऱ्यांनो, तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवरती उभा आहे. आज जी काय परिस्थिती माझ्यावरती आणण्याचा प्रयत्न केलाय, मला एवढं सांगायचंय, मला maval तालुक्यात जर राहायचं असेल आणि जर तुम्हाला पाहायचं असेल तर 20 तारखेला मतदान करून आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. नाही, आता बरेचशा गोष्टी आहेत, जाऊ दे. आता उद्या 5 वाजेपर्यंत आपला प्रचार आहे. प्रचारानंतरनं जिथं जिथं गावामध्ये पोहोचलो नाही त्या गावांमध्ये देखील भेटायचा प्रयत्न करील. परंतु 2 दिवस माझी तब्येत बरी नव्हती, काही गावं भेटायची राहिली, त्यांची सर्वांची माफी मागतो. आज Talegaon तनं सुद्धा येताना घाई केली, कारण 10 वाजता परत जर आपण प्रचार दिसला असता तर शेवटचा परत एक गुन्हा दाखल झाला असता म्हणून घाई केली. आता मला काही बेगडेआळीच्या भागात, माझ्या त्या बौद्ध वस्तीमध्ये आणि इकडं माळ्याळीत जायचंय, मी सर्व त्या भागात देखील जातो. आपण सगळेजण या ठिकाणी आला, सर्वजण शांततेत आणि व्यवस्थितपणानं सुखरूपपणानं घरी जा. उद्या परवा 2-3 दिवस आहेत, 2-3 दिवस जे तुम्हाला कष्ट घेता येईल ते माझ्यासाठी घ्या. आणि एक विनंती करतो की आता लक्ष्मी उद्यापासून आपल्या गावागावात घराघरात येणार आहे. ती लक्ष्मी आली तर ती माझ्या नावानं आली तरी घ्या आणि त्यांच्या नावानं आली तरी ती पण घ्या. ज्याला नको असेल त्यांनी मला 20 तारखेनंतर आणून द्या, पण घड्याळासमोरचं बटन दाबा. धन्यवाद. जय हिंद, jay maharashtra.